सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चाळीसगाव तालुक्यातील मगरे जामडी एकलहरे शेती रस्त्याची दुरुस्ती झाली असून रस्त्याच्या बाजूला खडी टाकली असून संपूर्ण खडी ही रस्त्यावर आली. तसेच पावसाचे दिवस असल्या कारणाने त्या भागात पाणी साचून संपूर्ण चिखलाचा रस्ता होतो. तसेच शेतीसाठी मशागती तसेच माल वाहतूक करण्यासाठी या रस्त्याचा मोठा उपयोग होतो. परंतु रस्त्याची दुरवस्था झाल्यामुळे शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्यावर खडी टाकली आहे, ती खडी कोणी टाकली असावी? कोणत्या कॉन्ट्रॅक्टदाराने हे काम पूर्ण न करता सोडले आहे? कॉन्ट्रॅक्टदाराने काम न करता पूर्ण पैसे काढले तर नाही ना? कॉन्ट्रॅक्टदाराने काम अपूर्ण का सोडले असे प्रश्न उपस्थित होत आहे. या खराब रस्त्यामुळे शेतकरी खूप त्रस्त झाला असून या रस्त्याचे काम लवकरात लवकर व्हावे अशी मागणी परिसरातील शेतकरी करीत आहे. जागर जनस्थान करिता सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.